घाणेरड्या विचारांचा, घाणेरड्या लोकांचा सुद्धा आणि घाणेरड्या राजकारणाचा सुद्धा महाराष्ट्राला शाप लागलाय. बघा ना, चांगली चांगली लोक तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. मी इमानदार माणूस शोधण्यासाठी किंवा इमानदार माणूस कुठं राहतो हे शोधण्यासाठी परवा एका गावाला गेलो होतो. मी अगोदर पुण्यात शोधण्याचा प्रयत्न केला. मला एक जणाने सांगितलं की ते गाव इतकं छान आहे आणि इतकं सुंदर आहे की त्या गावामध्ये इमानदार लोक भरपूर आहेत. म्हणून त्या मित्राच्या आग्रहास्तव मी त्या गावात गेलो. गावातून उतरल्या उतरल्या मला एक माणूस दुसऱ्या माणसाला मारहाण करत असताना दिसला. त्याला विचारलं, अरे का तुम्ही मारहाण करतायत? नाही म्हणला, आमचा जमिनीचा वाद आहे आणि हा माझा लहान भाऊ आहे. मी मोठा भाऊ शहरात होतो, नोकरीला होतो. आता 58 वर्ष झालं रिटायर झालोय. आता मी गावाकडे त्या ठिकाणी आलोय, तर मला माझी हा जमीन देत नाही. तर तो भाऊ लगेच म्हणाला की हा जोपर्यंत आयुष्यभर नोकरीच्या निमित्तानं बाहेर होता त्याची संपूर्ण जमीन मी सांभाळली, माझा भाऊ म्हणून सांभाळली. एक रुपया पण मला कधी यांनी मदत केली नाही. पण माझ्या भावाची जमीन आहे आणि आमच्या वडिलोपार्जित जमीन आहे, मी रक्षण केलं पाहिजे असं मी म्हटलं. म्हणून आतापर्यंत माझ्या मुलांनी, माझ्या पत्नीने, सगळ्यांनी आम्ही ती जमीन सांभाळली. हा आता आलाय आणि हा पूर्ण जमीन विकून टाकायची म्हणतोय आणि शहरात फ्लॅट घेऊन राहायचं. मग मी भाऊ म्हणून माझं कर्तव्य आहे की हा जर चुकीचं करत असेल, अरे तुझी जमीन आयुष्यभर तू त्या ठिकाणी पाहिलं नाही आणि तू आता आलाय आणि लगेच विरोध करतोय किंवा विकण्याची भाषा करतोय. मी दोघांचं ऐकल्यानंतर मला लगेच लक्षात आलं की याही गावात कुणी इमानदार मिळणार नाही. म्हणून मी आतल्या गल्लीमध्ये गेलो. दुर्दैव याचं होतं, दोन मित्र सख्खे होते. सख्खे याच्यासाठी लहानापासून मोठे झालेले, लहानपणापासून एकत्र होते, फक्त वेगळ्या वेगळ्या जातीचे होते आणि ते भांडत होते. एक जण म्हणत होता मला आरक्षण पाहिजे, तर दुसरा म्हणत होता तुला आरक्षण मिळणार नाही कारण तुझा समाज फार श्रीमंत आहे. तो म्हणला, अरे माझ्या घरात 18 विश्व दारिद्र्य आहे, मला आरक्षणाची गरज आहे, नाहीतर माझी मुलं शिकू शकणार नाहीत. सध्याची शाळांची फीज जर पाहिली तर अजिबात असं काय होणार नाही. गावात जिल्हा परिषदची शाळा आहे, फक्त भिंती राहिल्या, दरवाजे लोकांनी तोडून टाकले, मुलांची संख्या कमी आहे, कुणी शाळेत येत नाही. मी परत आत्मपरीक्षण केलं, अरे इथं तर समाधानी कुणीच नाही, इमानदार तर शोधायची फार लांबची गोष्ट आहे. आणि ते मित्र इतके भांडत होते.
त्याच्यामध्ये जो मित्राला आरक्षण पाहिजे तो बंडखोर गटांच्या लोकांमध्ये काम करतोय आणि ज्याच्या आरक्षणाचा लाभ तो जो घेतोय तो सत्ताधारी पक्षात आहे. म्हणजे दोघंही एकाच राजकीय कॅटेगरीत असताना सुद्धा ते एकत्र राहू शकत नाहीत. म्हणून मी त्याला म्हणलं, अरे मग इमानदारी तुमच्यात पण नाहीये, उगाच काय तुमच्याशी चर्चा करून उपयोग नाही. मी कशासाठी आलोय हे त्यांना सांगितल्यावर त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की तुम्हाला असा इमानदार माणूस इथं तर मिळणार नाही, ह्या गावात तर मिळणार नाही, कारण प्रत्येक जण कुठल्या तरी विचारधारेशी, पक्षाशी किंवा कुटुंबाशी रोज भांडतोय, रोज काहीतरी करतोय. समाधान आणि समाधानी ही दोन्हीही माणसं तुम्हाला इथं मिळणार नाही. मी म्हणजे निराश झालो, परत वापस आलो आणि मी ठरवलेलं होतं की मला 100% प्रामाणिक माणूस, 100% इमानदार माणूस आणि खास करून 100% एका विचारावर टिकणारा माणूस, अर्थात तो इमानदारच असतो. आणि खास करून नेते जरी इमानदार नसले तरी कार्यकर्ता गावगाड्यातला असतो. ते म्हणलं अजिबात नाही, कारण आमचा जो गावचा ग्रुप आहे तो प्रत्येक पंचवार्षिकला हा वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या नेत्याच्या पाठीशी असतो. जो गावाला थोडेफार 2-5 रुपये देईल आम्ही त्यांच्या पाठीशी असतो. त्याच्यामुळे इमानदारीनं काय मिळायची संबंधच नाही. मी म्हणलं अरे तरुण त्या ठिकाणी तसे असतील पण जुनी माणसं तर इमानदारी असतात. ते म्हणला नक्की असतात, परंतु गेल्या 10-20 वर्षामध्ये जुनी माणसं सुद्धा इतकी बदलली. कधी मंदिराच्या म्हणजे वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी ह्याच्याकडून त्याच्याकडून पैसे घेतो, परंतु इमानदारी माणसं किंवा वारकरी माणसं प्रचंड प्रामाणिक असतात, पण त्यांना पुढं करून बेईमानी करायला लावणारी माणसं पाठीमागे बसलेली असतात. त्याच्यामुळे त्यांची इच्छा नसली तरी त्यांना चुकीचं त्या ठिकाणी एखादी गोष्ट केलेली असते आयुष्यभरात. त्यामुळे तसा माणूस तुम्हाला मिळणार नाही. मी परत हताश झालो. मी म्हणलं अरे जर या बे पण गावात नसेल, मी शहरांमध्ये शोधलं, ग्रामीण भागात शोधलं. मी म्हटलं आता आपण हा तालुका आणि हा जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यात, मी आज दिवसभर फिरत होतो. मी दिवसभर त्या ठिकाणी इकडे बाहेर आलो. म्हटलं माझ्या मित्राचं गाव आहे, चांगला मोठा कार्यकर्ता आहे आणि याच गावाचं प्रतिनिधित्व केंद्रामध्ये एक जण करतोय, राज्यामध्ये एक जण करतोय, त्याच्यामुळे गाव तसं चांगलं असावं. नेत्याचा बंगला पाहिला, दुःखच विसरलो. म्हणलं इतका टोले जंग बंगला आहे म्हणजे नक्कीच प्रामाणिक नेता असावा, त्याच्यामुळे काहीच अडचण येणार नाही. मग मी गावाला म्हणलं, अरे नेता एवढा, तुम्ही तर म्हणताय लोकनेता आहे, बॅनरवर लिहिलंय सगळं. साहेब म्हणला लिहावं लागतंय. म्हणलं का साहेब इमानदार नाहीत का? अहो ज्या जागेवर म्हणला बांगला बांधलाय ती जागाच मुळात दुसऱ्याची, कमी पैसे देऊन साहेबांनी त्या ठिकाणी खरेदी खत केलं, जेवढे पैसे देतो म्हणले तेवढे दिले नाही आणि तो भांडून भांडून तो जागेवाला मरून गेला. म्हणला त्याची बायको आहे, भांडती पण कायदेशीर ह्याच्यामध्ये ती टिकू शकत नाही. साहेब तर बडे नेते आहेत, कोणी साहेबाचं वाकडं करू शकत नाही. म्हणलं मग तर साहेबांचा माझ्या ज्या चौकटीमध्ये साहेबांचा विषयच कट झाला. म्हणून मी त्या शहरामध्ये आणि नगरपालिकेचं म्हणजे नगर परिषद असणारं शहर असल्यामुळं शहर जरी भागास असलं तरी माणसं मात्र, कारण त्या गावचा टक्का असा आहे की त्या जिल्ह्यातली लोक IAS IPSच्या रँकमध्ये जास्त असतात. म्हणून म्हणलं नाही गाव म्हणजे अर्थात तो जिल्हा सुद्धा, आणि तुमच्या लक्षात असेल मी नगर जिल्ह्याबद्दल बोलतोय. मग लोक एकदम मी म्हटलं म्हणून ते खुश झाले. म्हणलं मला स्वच्छ चारित्र्याचा, अर्थात चारित्र्याची मला काही देणं घेणं पण नाही, परंतु 100% इमानदार माणूस पाहिजे, प्रामाणिक माणूस पाहिजे आणि त्यांनी कधीही कुणाशी गद्दारी केलेली नसावी आणि मला याच गावातला माणूस पाहिजे, वयाची अट नाही. पहिला शब्द मिळाला की ना केंद्रामध्ये त्या ठिकाणी इमानदारी आहे ना राज्यामध्ये इमानदारी आहे, प्रत्येक टप्प्याला गद्दारी सुरू आहे. आज महागाई आहे तशी गद्दारीनंच महागाई वाढली, बंडखोरीनं महागाई वाढली, बेरोजगारी वाढली. तुम्हाला इमानदारी कुठून मिळणार? नाही म्हणलं अहो इथं तरुण पोरांचा टक्का जास्त आहे, कारण नोकरीची आस असणारी लोक बरं. अहो तलाठी घोटाळीमधले आमच्या इथले पोर आहेत, MPSC मध्ये जो काही राडा झाला आमच्या इथली पोर आहेत. मी म्हणलं असं म्हणून कसं काय चालेल, मला इमानदार माणूस पाहिजे. तो म्हणला मीच आता तिसरा पक्ष शोधण्याच्या तयारीत आहे, कुठला तुम्हाला इमानदार माणूस सांगू? पहिला म्हणला ह्या गटात होतो, सत्ता ह्यांची आली, आता ह्या गटात गेलो तर आमच्या साहेबांनीच पक्ष बदलला म्हणला. बरं आमच्या ज्या साहेबांवर श्रद्धा आहे त्यांच्याशीच गद्दारी करून आमचा नेता बाजूला गेलाय, आता मीच दुसरा पक्ष शोधतोय. मग मात्र तो परेशान झाला. पण मला एक गोष्टीचा बोध आला आणि मित्रांनो हे तुमच्याशी शेअर करणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्राला इमानदार लोकांची गरज आहे, आज लोकांना प्रामाणिक माणसांची गरज आहे, आज लोकांना जनतेचा विचार करणारा, राज्याचा विचार करणारा, राज्याचा हित जपणारा, स्वतःचा स्वार्थ जरा बाजूला सरकवणारा माणसाची गरज आहे, नेत्याची गरज आहे.
मी जे शोधत होतो मला मिळालं नाही, परंतु ज्यांच्याकडून अपेक्षा करायला पाहिजे ते इमानदारीनं वागत नाहीत. माझा सांगण्याचा मुद्दा तात्पर्य एवढंच आहे, आज जसं देश वाचला पाहिजे, संविधान वाचलं पाहिजे, तसं आपलं राज्य सुद्धा वाचलं पाहिजे. घाणेरड्या, विकृत आणि सडलेल्या मानसिकतेतून चांगल्या लोकांची टीम करणं गरजेचं आहे. हा लढा फार मोठा आहे. हा लढा इतका मोठा आहे की तुमच्या विचारांशी, तुमच्या रक्ताशी, तुमच्या भूमिकेशी आणि भावनेशी निगडीत आहे. माझं जर राज्य आणि देश जर सुजलाम सुफलाम असेल आणि समाधानी असेल तर आपण जगावर राज्य करू शकतो. पण आम्हीच एकत्र नाही, आम्ही जाती, धर्मात, विचारांमध्ये विभागलो गेलोय, आम्हाला प्रामाणिकपणा राहिला नाही. म्हणून मी जो प्रामाणिक माणूस शोधत होतो ते दुसऱ्याला शोधण्यापेक्षा स्वतःच इतकं प्रामाणिक राहायचं, स्वतः प्रचंड प्रामाणिक राहायचं. गद्दारी आपल्याला शिवली नाही पाहिजे आणि आपण कुठल्याही भोलतापांना बळी नाही पाडलं पाहिजे. एवढं जरी झालं तरी खूप काही मिळवल्यासारखं आहे. म्हणून दुसऱ्याकडे चांगलं शोधण्यापेक्षा स्वतः चांगला वागा आणि गद्दारी, बंडखोरी, ते बंडल पैसे शेवटपर्यंत जात नसतात हो. प्रत्येक जण स्वार्थ शोधेल, पण तुम्ही प्रामाणिकपणा शोधा, बघा उद्या तुमचं राज्य असेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. सत्य की जय हो.